हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे इंग्लिशचा पेपर पॅटर्न, ठीक आहे. कशा टाईपचे क्वेश्चन येतात, ठीक आहे, आणि त्या क्वेश्चनचं वेटेज काय असतं हे आपण आज सगळं बघणार आहे, ठीक आहे. आता सुरू करूया. बघा, सगळ्यात सुरुवातीला जो तुमचा क्वेश्चन असतो, क्वेश्चन फर्स्ट, त्यामध्ये काय असतं? ग्रामर बेस्ड क्वेश्चन्स, ठीक आहे. आता ग्रामर काय असतं हे सांगायची वेगळी गरज नाहीये, ठीक आहे. आपल्याला माहिती आहे ग्रामरमध्ये काय काय येतं, ठीक आहे. तर ग्रामरवरती तुम्हाला काय येणार आहे? पहिला प्रश्न येणार आहे आणि त्यासाठी तुमचे जे मार्क्स असणार आहेत ते 10 मार्क्स असणार आहे, ठीक आहे. साईडला वेटेज सुद्धा दिलेला आहे, कुठल्या प्रश्नाचं किती वेटेज असणार आहे, ठीक आहे, जेणेकरून आपल्या कुठल्या प्रश्नावरती फोकस करायचे आपल्याला समजून येईल. जो तुमचा क्वेश्चन नंबर 2 असतो त्याच्यामध्ये तुम्हाला 2 टेक्स्च्युअल पॅसेज येणार आहेत, म्हणजे 2 पॅसेज. आता टेक्स्च्युअल पॅसेज म्हणजे काय? सीन पॅसेज, जे आपल्या बुकमधले असतील, जे आपण बघितलेले असतील, असे वेल नोन, वेल फॅमिलियर काय येणार आहेत, पॅसेज आपल्याला येणार आहेत. तर त्यापैकी आपल्याला 20 मार्क मिळणार आहेत, ठीक आहे. तर 2 पॅसेज आपल्याला येणार आहे सीनवाले, त्यासाठी 20 मार्क येणार आहे, ठीक आहे. म्हणजे काय, एक पॅसेजला तुमचं 10 मार्काचं वेटेज असणार आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3, 2 टेक्स्च्युअल पोएम्स. आता 2 पोएम्स असणार आहेत ज्या काय आपल्या फॅमिलियर असणार आहेत आपल्यासोबत, ठीक आहे. सीन पोएम्स म्हणजेच टेक्स्च्युअल पोएम्स. तशा 2 आणि एका पोएमला तुमचं वेटेज असणार आहे किती? 5, आणि 2 पोएमला तुमचं वेटेज असणार आहे किती? 10 मार्क्सचं, ठीक आहे. त्यानंतर जो तुमचा क्वेश्चन 4 असणार आहे, क्वेश्चन 4 मध्ये 1 non textual passage. 1 non textual म्हणजे काय? अनसीन पॅसेज, जो पॅसेज आपल्या बुकमधला नाही असा पॅसेज तुम्हाला येणार आहे. तर त्या एका पॅसेजला 10 मार्क्स आहेत. बघा, आपण जे सीन पॅसेज आहे त्याला 20 मार्क आहेत, 2 असणार त्याच्यामध्ये, आणि हा नॉन टेक्स्च्युअल मध्ये एकाच नॉन सीन पॅसेजला 10 मार्क आहे, ठीक आहे. म्हणजे हे सुद्धा महत्वपूर्ण आहे. जो तुमचा क्वेश्चन नंबर मध्ये बी पार्ट आहे त्यामध्ये नॉन टेक्स्च्युअल पॅसेजची समरी लिहायची आहे, म्हणजे जो फॅमिलियर नाही, जो आपला पॅसेज असणार आहे तो पॅसेज जो आपण बघितलेला नाहीये, अनसीन पॅसेजवरती आपल्याला समरी लिहायची आहे आणि त्या समरी लिहिण्यासाठी आपल्याला 5 मार्क मिळणार आहे. आता जो क्वेश्चन 5 आहे त्या 5 क्वेश्चन नंबरमध्ये रायटिंग स्किल चेक केलेलं जाणार आहे तुमचं, ठीक आहे, ज्यामध्ये तुम्हाला लेटर रायटिंग म्हणजे पत्र लिहायचं आहे, ठीक आहे. तर यासाठी तुम्हाला 5 मार्क मिळणार आहेत. क्वेश्चन नंबर 5 मध्ये लेटर रायटिंग, त्याला 5 मार्क्स. क्वेश्चन नंबर 6 मध्ये इन्फॉर्मेशन ट्रान्सफर, ठीक आहे. क्वेश्चन नंबर 6 मध्ये काय आहे? इन्फॉर्मेशन ट्रान्सफर म्हणजे काय? Verbal to non verbal, non verbal to verbal म्हणजे काय? तुम्हाला एक चार्टच्या फॉर्ममध्ये दिलं असेल तर तुम्हाला पॅसेजच्या फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं आहे, पॅसेजच्या फॉर्ममध्ये दिलं असेल तर तुम्हाला चार्टच्या फॉर्ममध्ये काय करायचं आहे? कन्वर्ट करायचं आहे. असं कन्वर्जन या क्वेश्चन नंबर 6 मध्ये असणार आहे, ठीक आहे, इन्फॉर्मेशनचं. नंतर काय आहे क्वेश्चन नंबर 6 मधला बी पार्ट, यामध्ये काय आहे? Speech over view counter view.
म्हणजे तुम्हाला स्पीच माहिती आहे, ठीक आहे. स्पीच सगळ्यांना माहिती आहे, आपण लहानपणी भरपूर स्पीच दिलेले आहे, भाषणं केलेली आहे, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, स्पीच लिहायचं आहे किंवा एखादं आर्ग्युमेंट असेल त्या आर्ग्युमेंटवरती सुद्धा तुम्हाला लिहिता येईल, ठीक आहे. इथं ऑप्शन आहे तुम्हाला, इथं ऑर दिलेलं आहे, म्हणजे काही ऑप्शन बेस आहे. तुम्ही स्पीच लिहू शकता किंवा अदरवाईज काउंटर व्ह्यू म्हणजेच एखाद्या आर्ग्युमेंटवरती लिहू शकता आणि यासाठी तुम्हाला 5 मार्क्स मिळणार आहेत. क्वेश्चन नंबर 7 मधला ए बघा पार्ट, क्रिएटिव्ह रायटिंग, म्हणजे इथं तुमचं रायटिंग स्किल्स चेक केले जाणार आहेत. तुम्ही कशा प्रकारे लिहिता, तुमची थिंकिंग कॅपॅसिटी काय, याच्यावरती तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत, ठीक आहे. हे तुम्ही जितकं चांगलं कराल, क्रिएटिव्ह रायटिंग म्हणजे काय, सगळं तुमच्या क्रिएटिव्हिटी बेस आहे. तुम्ही किती चांगलं लिहिता यावरती तुम्हाला मार्क्स मिळणार आहे, ठीक आहे. यामध्ये तुम्हाला करायचं काय, expand the theme or new report. एक तुम्हाला रिपोर्ट लिहायचा आहे किंवा एखादी थीमवरती तुम्हाला लिहायचं आहे, ठीक आहे. नंतर जो क्वेश्चन नंबर लास्टवाला आहे 7 मधला बी, त्यामध्ये सुद्धा क्रिएटिव्ह रायटिंगच आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, एखादी स्टोरी लिहायची आहे किंवा एखादा एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करायचा आहे. जो लास्टवाला पार्ट आहे त्याच्यामध्ये सुद्धा क्रिएटिव्ह रायटिंग आहे, एखादी स्टोरी लिहू शकता किंवा तुम्ही काय करू शकता, एखादा एक्सपिरियन्स सुद्धा लिहू शकता. तर अशा प्रकारे क्वेश्चन 7 क्वेश्चन्स असतात आणि क्वेश्चन नंबर तुमचा 6, क्वेश्चन नंबर 7, क्वेश्चन नंबर 4 मध्ये काय असतात, ए आणि बी असे 2 पार्ट्स असतात, ठीक आहे. हे जे लास्टवाले क्वेश्चन आहेत ते तुमच्या लास्टवाले असतील किंवा हे स्पीचवाले सुद्धा तुमच्या क्रिएटिव्ह रायटिंगवरती काय त्याला तुम्हाला मार्क्स मिळणार आहे. तुम्ही किती चांगले लिहिता याच्यावरती तुम्हाला त्यामध्ये मार्क्स मिळणार आहे, ठीक आहे. तर हे लास्ट जे क्रिएटिव्ह रायटिंग आहे ते दोघांना 5-5 मार्क आहेत, each contains 5 marks. Information ट्रान्सफरला 5 mark आहेत, स्पीचला सगळ्यात जास्त मार्क जर तुम्ही बघितले कुठं आहेत, टेक्स्च्युअल पोएम्सला, ठीक आहे, सॉरी पॅसेजला, 2 टेक्स्च्युअल पॅसेजला तुम्हाला 20 मार्क आहे, सगळ्यात जास्त मार्क्स इथं आहे, ठीक आहे. तर ह्यामधले प्रश्न चुकवू नका, पॅसेज देतील त्या पॅसेजवरती तुम्हाला काय करायचं आहे, उत्तरं लिहायची आहेत, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि हे मार्क सिस्टीम बघा, या मार्किंग सिस्टीमवरून तुम्हाला समजेल की तुम्हाला कुठे सगळ्यात जास्त फोकस करायचा आहे, कुठला पार्ट तुमचा चांगला पाहिजे, ठीक आहे. तसं तर सगळंच चांगलं पाहिजे, ठीक आहे, कारण 5-5 मार्क सुद्धा कमी नसतात, ठीक आहे. जर तुम्ही खूप चांगले लिहिलं तर तुम्हाला इथं आउट ऑफ मार्क सुद्धा पडतात, स्पीच, क्रिएटिव्ह आणि इथं हे बाकी सगळे तर पडतात, पण इथं सुद्धा पडतात, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपण काय बघितलं, मार्किंग सिस्टीम, आणि काय बघितलं कुठल्या क्वेश्चनमध्ये किती वेटेज आहे आणि क्वेश्चन नंबरमध्ये कुठल्या टाईपचे क्वेश्चन येतात, ठीक आहे. तर बघा आता 10वीसाठी आपण बॅच लॉन्च केलेली आहे ऑनलाईनवाली 2024-25 या इयरसाठी. याचे आपण फीचर बघूया या बॅचचे आणि नंतर पुढे वळू. तर सगळ्यात सुरुवातीला म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, त्यानंतर तुमचं आलं रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर्स, त्यानंतर टेस्ट सिरीज असतील, ई बुक नोट्स असतील तुम्हाला यामध्ये फ्रीली इन्क्लूड करून दिले जातात. त्यानंतर तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करू शकता. लेक्चर जर तुमचं मिस झालं आता ते काही कारण येऊ शकतं, कोणाचं लग्न आलं, कोणाचं काही इव्हेंट आहे, काय आहे, ठीक आहे, तर लेक्चर मिस होऊ शकतं. तर मिस झालेलं लेक्चर तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता आणि रिवाईजसुद्धा करू शकता. ठीक आहे, अशी आपली बॅच आहे, फीचरसुद्धा अतिशय चांगले आहेत. तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि काय करू शकता, बॅच लगेचच जॉईन करायची आहे. ठीक आहे, लिमिटेड सीट्स आहेत आपल्याकडे, त्यामुळे काय करायचं आहे, त्वरित ताबडतोब तात्काळ बॅच लॉन्च करायची, बॅच तुम्ही जॉईन करायची आहे. तर या बॅचची प्राईज आहे 5000 रुपये. या बॅचची प्राईज आहे 5000 रुपये आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, तर याची व्हॅलिडिटी भरपूर आहे आणि प्राईज याची खूप कमी आपण ठेवलेली आहे. ऑनलाईन बॅचेचे खूप फायदा असतात, जेणेकरून आपला वेळ वाचतो, वाचलेला वेळ आपण आपल्यासाठी उपयोगात आणू शकतो किंवा त्या वेळेमध्ये आपण दुसरं काय तुम्ही क्रिएटिव्ह, तुमची हॉबी असेल, काही असेल करायचं आहे. कारण जेव्हा आपल्या दहावीमध्ये असतो तेव्हा अभ्यासाचं प्रेशर असतं, तसंच आपल्याला काय केलं पाहिजे, आपली हॉबीसुद्धा जपली पाहिजे, कारण ते माइंडवरचं प्रेशर कमी करतं. ठीक आहे, एखादी क्रिएटिव्ह गोष्ट. तर अशा प्रकारे आपण आज काय बघितलं, इंग्लिशचा पेपर पॅटर्न बघितला, कुठल्या क्वेश्चनमध्ये कुठल्या टाईपचे क्वेश्चन येतात आणि त्या टाईपच्या क्वेश्चनला किती मार्क्स असतात. ठीक आहे, तर आजसाठी इतकं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्कीच करायचा आहे फ्रेंडसोबत. ठीक आहे, आणि आवडला असेल तर काय करायचं, लाईक नक्की करून जायचं आहे. ठीक आहे, असे भरपूर सारे व्हिडिओ OOAcademyच्या चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील, तर सबस्क्राईब करून ठेवा चॅनल, भरपूर फायदा होणार आहे तुमचा. ठीक आहे, आजसाठी इतकं, तिथंच थांबतोय. Thank you, bye.